केंद्र व राज्य शासनाच्या अनेक लोककल्याणकारी योजना असून मतदारसंघात येत्या शंभर दिवसात एक लाख लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनेचा मोफत लाभ मिळवून देणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. यासाठी फिरते वाहन हा उपक्रम राबविणार असल्याचे स्पष्ट करीत सर्वसामान्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिकांनी पुढाकार घ्यावा असेही आवाहन अब्दुल सत्तार यांनी केले. सिल्लोड तालुक्यातील श्रावणबाळ, संजय गांधी यासारख्या निराधार योजनेच्या जवळपास एक हजार दोनशे पात्र लाभार्थ्यांना अब्दुल सत्तार यांच्या हस्ते मंजुरी वाटप पत्राचे करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना अब्दुल सत्तार बोलत होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त भारुडकार शेखर निरंजन भाकरे यांचा समाज प्रबोधनपर भारुडाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. पुढे बोलताना अब्दुल सत्तार म्हणाले की राज्यातील सरकार हे निराधार व जनसामान्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून राज्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यात बदल घडवणारे हे सरकार आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांचा नव्याने सर्वेक्षण करून त्यांना लाभ देऊ. संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी वृद्धापकाळ, राष्ट्रीय विधवा व दिवा दिव्यांग या सारख्या योजना निराधारांचा अधिकार असून पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यासाठी प्रभावी उपाययोजना करा असे निर्देश अब्दुल सत्तार यांनी अधिकाऱ्यांना दिले. ज्यांच्या संचिका आवश्यक कागदपत्रे अभावी नामंजूर झाल्या आहेत त्यांनी सदरील पूर्तता करून घ्यावी. यातील पात्र संचिका त्वरित निकाली काढण्यात येईल. निराधार योजनेसंबंधी नियमित बैठक होत असल्याने लवकरच पुन्हा बैठक होणार असल्याचे निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी राहिलेल्या वृद्ध वयोवृद्ध व निराधार नागरिकांनी त्वरित तहसील कार्यालयात संचिका दाखल कराव्यात असे आवाहन अब्दुल सत्तार यांनी केले. या कार्यक्रमात शिवसेना तालुका प्रमुख देवीदास पाटील लोखंडे, सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव तायडे, उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, नगर परिषदेतील शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन रमेश साळवे, शिवशारदा शिक्षण संस्थेचे कृष्णा लहाने, दामू अण्णा गावाने, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती पाटील वराडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, तालुका प्रमुख दीपाली भवर, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, धैर्यशील तायडे, दीपक अग्रवाल, डॉक्टर नाना भवर आदीसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, लाभार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today news ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.